नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, ते म्हणजे जलसंपदा विभागामार्फत प्रतीक्षा यादीमधून निवड झालेल्या अर्थात शिफारस करण्यात आलेल्या उमेदवारांच्या नावाची यादी नियुक्ती साठी देण्यात आलेली होती आणि त्या नियुक्ती संदर्भाचे आदेश या ठिकाणी ते रद्द करण्यात आलेले आहे. ओके, सो पहा काय कारण आहे नियुक्तीचे आदेश रद्द करण्यामागचं, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरती संदर्भात नियुक्तीचे जे काही आदेश आहे रद्द करण्यात आलेले आहे ते काय कारण आहे रद्द करण्यामागचे, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर पहा, या ठिकाणी सातारा सिंचन मंडळ व परिमंडळीय अधिकारी कोल्हापूर यांच्यामार्फत या ठिकाणी अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जलसंपदा विभागामार्फतची भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांच्या शिफारशी या ठिकाणी रद्द करण्याबाबतचं हा प्रसिद्धीपत्रक देण्यात आलेलं आहे. यामध्ये आपण जर पाहिलं विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ज्यावेळेस डी व्हीचं शेड्यूल देण्यात आलेलं होतं त्या शेड्यूलमध्ये उमेदवारांनी काय केलेलं आहे, एकतर अबसेंट राहिलेले आहेत, अनुपस्थित राहिलेले आहेत. काही उमेदवारांनी जे काही डी व्ही झालेलं आहे त्या ठिकाणी ज्या काही डब्ल्यू आर डीच्या अटी आणि शर्ती आहेत त्या अटीच्या आणि शर्तीच्या अधीन राहून डॉक्युमेंटचे पूर्तता केली नसल्या कारणामुळे देखील त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेलं आहे. ते संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेले आहे. कारण तर पहा, जे काही गट क संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे भरण्याच्या अनुषंगाने परिमंडळ स्तरावरून संबंधित मंडळांतर्गत नियुक्तीसाठी शिफारस करण्यात आलेले, परंतु मंडळ कार्यालयात कागदपत्र पडताळणीकरिता अनुपस्थित राहिलेले, तसेच उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणीनंतर सेवेच्या ज्या काही आवश्यक अटी आणि शर्ती आहेत त्या पूर्ण करीत नसल्याने काही कारणास्तव अपात्र ठरलेल्या या पत्रासोबत जोडलेल्या यादीमध्ये उमेदवारांच्या नियुक्तीसाठी केलेल्या शिफारसी या आदेशान्वये रद्द करण्यात येत आहेत. ठीक आहे, अशा उमेदवारांच्या नावाची यादी जी आहे विद्यार्थी मित्रांनो सातारा परिमंडळ अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ते काय कारण आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेलं आहे. पहा, जे अनुपस्थित राहिलेले आहे कागदपत्रे पडताळणीकरिता आणि ज्यांचं डी व्ही देखील झालेलं आहे परंतु काही ज्या काही अटी आणि शर्ती आहेत नियुक्ती संदर्भातच्या त्या अटी आणि शर्तीमध्ये उमेदवारांचे डॉक्युमेंट बसलेले नाहीत किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन त्या अटी आणि शर्तीमध्ये पूर्ण न झाल्या कारणामुळे त्यांना अपात्र घोषित करण्यात आलेले आहे. अशा उमेदवारांच्या नावाची यादी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश या यादीमध्ये आहे का नाही. तर पहा, इतर महत्त्वाचे म्हणजे काय, तर भविष्यामध्ये या पदाकरिता या उमेदवारांना कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही अथवा पुन्हा नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, तर पहा, तसेच सदर पदांकरिता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीसाठी शिफारस करण्यात येत आहे. ठीक आहे, तर पहा आता हा मेन महत्त्वाचा विषय आहे. पहा या ठिकाणी आता जे काही विद्यार्थी आहेत या ठिकाणी त्यांना र-, त्यांची नियुक्ती जी आहे ते रद्द करण्यात आलेली आहे. आता इथे महत्त्वाचं पॉईंट म्हणजे काय आहे, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना नियुक्तीसाठी या ठिकाणी शिफारस करण्यात येत आहे. आता नवीन वेटिंग लिस्ट लागेल प्रतीक्षा यादीमधून नियुक्ती संदर्भाची. तर पहा त्यामध्ये जे वेटिंगवरती उमेदवार आहेत त्यांचा समावेश या ठिकाणी ऑब्व्हियसली होणारच आहे, परंतु जे वॅकंट जागा राहिलेल्या आहेत माजी सैनिक याच्या त्या जागा देखील या ठिकाणी ॲज पर पॅरलल रिझर्वेशननुसार त्या कन्व्हर्ट होणार आहेत. ठीक आहे, जर माजी सैनिक उमेदवार भेटले नाही तर. ठीक आहे, अशी ही देखील अपडेट मी गेल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलीच आहे. तर पहा या ठिकाणी उमेदवारांच्या नावाची प्रतीक्षा यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो पाहू शकता या ठिकाणी सरळसेवा पदभरती सन दोन हजार तेवीसमध्ये शिफारस करण्यात आलेल्या परंतु कागदपत्र पडताळणी नियुक्तीसाठी हजर न राहिलेल्या उमेदवारांच्या बाबत बाबतचा आढावा प्रतीक्षा यादीतून शिफारस रद्द करण्याकरिता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा यामध्ये अधीक्षक अभियंता सातारा सिंचन मंडळ तथा परिमंडळीय अधिकारी कोल्हापूर परिमंडळ सातारा या ठिकाणी उमेदवाराचे नाव असेल, पदनाम, मूळ जात प्रवर्ग, नियुक्तीचा प्रवर्ग, समांतर आरक्षणाचा प्रवर्ग आणि कागदपत्रे पडताळणीस उपस्थित असल्याबाबतचं या ठिकाणी जे काही अब्सेंटी किंवा जे काही प्रेझेंटी असेल ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी देण्यात आलेले आहे आणि रिमार्क जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी चेक करायचं आहे. ठीक आहे, यामुळे यामध्ये पदाचं नाव या ठिकाणी पाहू शकता, आरेखक ड्राफ्टमन, ओके ड्राफ्ट्समन आहे, नंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट आहे. तर पहा काय कारण आहे ते तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी शो होत आहे. ओके, सो गैरहजर आहे उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. तसेच इतर काही कारणे आहेत यामध्ये जर आपण पाहिलं माजी सैनिक उमेदवार आहे. पहा या ठिकाणी श्रद्धा सर्जेराव कदम महिला उमेदवार आहे, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक पदासाठी आर्थिक दुर्बल घटक या प्रवर्गातून आहेत आणि माजी सैनिक हे पार्लर रिझर्वेशन त्यांना आहे. तर पहा खुल्या प्रवर्गातून माजी सैनिक दोनमधून यांचं सिलेक्शन आहे, परंतु ह्या हजर होत्या परंतु जिल्हा सैनिक कार्यालयाकडून अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. हे देखील तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर रिमार्क तुम्हाला चेक करायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, काय कारण आहे तुम्हाला अपात्र घोषित करण्यामागचं. ठीक आहे, तर पहा कागदपत्रे पडताळणीकरिता हजर गैरहजर होते, नंतर कागदपत्रे पडताळणीसाठी गैरहजर होते, नियुक्तीसाठी इच्छुक नसल्याबाबतचं देखील त्यांनी वीस नऊ दोन हजार चोवीस रोजीचे पत्र या ठिकाणी देण्यात त्यांच्याकडून देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा काही उमेदवारांचं सिलेक्शन तलाठी पदभरती अंतर्गत झालेलं असेल किंवा इतर पदभरती अंतर्गत झालेलं असेल, अशा उमेदवारांनी काय केलेलं आहे, त्यांना कॉल करून किंवा मेल करून सांगण्यात आलेलं आहे की मी या पदासाठी या ठिकाणी दावा देऊ शकत नाही किंवा माझी जॉईनिंग दुसरीकडे आहे. ठीक आहे, असे देखील पद विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी राहिलेले आहेत वॅकंट, त्या जागा देखील ऑब्विसली भरण्यात येणार आहेत. त्यामुळे वेटिंगवरील जे उमेदवार आहेत त्यांनी निश्चिंत राहायचं आहे, त्यांची देखील या ठिकाणी संधी त्यांना देखील दिली जाणार आहे. ठीक आहे, तर पहा अशा प्रकारची ही अपडेट जी आहे या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर पहा हा खुल्या वर्गातून आहे, माजी सैनिक उमेदवार माजी सैनिक इच्छुक नसल्याचे कळवण्यात आलेले आहे त्यांच्याकडून. ठीक आहे, तर पहा ह्या जागा वॅकंट आहेत. ओके, सो ह्या जागा ऑब्विसली काय होणार आहेत, आता त्या कन्वर्ट होऊन जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे ओके, त्या यादीमधून गुणवत्ता यादीमधून त्यांना त्या जागा भरण्यात येणार आहे. ठीक आहे, ओके, बरेचसे उमेदवार आहेत पहा या ठिकाणी प्रत्येक पदांकरिता या ठिकाणी देण्यात आलेले आहे. मोजणीदार, मेजरर आहे, तसेच विद्यार्थी मित्रांनो जी काही पदे असतील कालवा निरीक्षक आहे, कॅनल इन्स्पेक्टर आहे, ओके, सो दप्तर कारकून आहे, सहाय्यक भांडारपाल आहे. ओके, सो प्रत्येक पदांकरिता या ठिकाणी या उमेदवारांची नाव या ठिकाणी देण्यात आलेले आहे, तुम्हाला चेक करायचं आहे. याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल, त्या लिंकवरती करून क्लिक करून पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, सो माहिती समजली असेल तर लाईक जरूर करायचं आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे. आणि नवीन तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.